नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं smart preschool education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये गाजलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये सर्व लाभार्थी महिला यांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला आहे. परंतु लाडकी बहीण योजनेमध्ये शासन नवनवीन बदल करत आहे आणि आत्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची म्हणजे काही महिलांची फेरतपासणी झालेली आहे. त्यानुसार त्या महिला आता पात्र होणार की नाही हे शासन ठरवेल. त्यानंतर नुकताच शासनाने एक नवीन फतवा काढलेला आहे, ते म्हणजे ज्या उर्वरित ताईंना लाभ मिळतो, फेरतपासणीत नसलेल्या ज्या उर्वरित ताई आहे, ज्या महिला आहेत, त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो लाभ मिळतो त्यासाठी आता e kyc करणे बंधनकारक केलेले आहे. तर तसा जी आर एस स्पष्ट निघालेला आहे. अठरा सप्टेंबरला शासनाने एक तसा जी आर एस काढलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. तर बघू शकता तुम्ही हा जी आर संपूर्ण बघा आणि यानंतर मी शेवटी तुम्हाला e kyc तुम्ही घरी बसल्यासुद्धा करू शकता, ते कसं करायचं हे सांगणार आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, ते कशी करायची ते मी सांगणार, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण याकरिता अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणन करेल.
असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ई केवायसी करायचे आहे. महिला व बालविकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू डी आयने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई केवायसी करण्याची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यासंबंधी हे शासन परिपत्रक आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर, या वेब पोर्टलवर सदरची ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर वेब पोर्टलचं नाव आहे H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. या वेब पोर्टलवर सदरची ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती माहितीचा फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची महिलांची पड पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर सर्व महिलांनी हे लक्षात घ्यावं की हे परिपत्रक निघालेलं आहे सप्टेंबरमध्ये, तेव्हापासून दोन महिन्याच्या आत ई केवायसी करणे बंधनकारक आहे. सदरच्या कालावधीत ज्या महिलांनी आधार ऑथेंटिकेशन केलेले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक राहील असं या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर हा जी आर पण तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक व्हॉट्सअप लिंक देते, त्या लिंकवर जाऊन शासनाचे जी आर या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तुम्हाला जर पी डी एफ हवा असेल ई केवायसी बाबत तर तसं तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाकू शकता. त्यानंतर आता महत्त्वाचं बघूया आपण की ई के वाय सी तुम्ही कसे करणार आहात. हे हा जी आर कोणाकोणाला आलेला आहे हे तुम्हाला दिसत असेल, हे एवढं महत्त्वाचं नाही. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सी बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट इथे दिसत आहे. तर ई के वाय सी कसं करायची, तर बघा त्याची प्रोसेस पुढीलप्रमाणे आहे. लाभार्थ्यांनी H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर मुखपृष्ठावर ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर E K Y C form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करायचा आहे. त्याखालीच असतो कॅप्चा, तर तो टाकायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर हा ओ टी पी जाणार. त्यानंतर आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झालेले आहे की नाही हे तपासले जाईल. तुमची ई के वाय सी जर आधीच झालेली असेल तर होय, ई के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर झाली नसेल ई के वाय सी तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. तर जर तुमची ई के वाय सी झालेली असेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नसेल तर असा संदेश तुम्हाला प्राप्त होणार आहे, एस एम एस येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. कुमारी मुलींनी पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर त्यांना मुलींना वडिलांचा आधार क्रमांक या ई के वाय सीमध्ये टाकायचा आहे आणि विवाहित महिलांनी पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच त्याखालीच लिहिणारे येत असतो कॅप्चा, तो तुम्हाला यामध्ये नमूद करावा लागेल, खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. त्यानंतर बघा पुढची प्रोसेस आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला काही मेसेज येईल की सबमिट झालेला आहे वगैरे. त्यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. जात प्रवर्ग टाकल्यानंतर खालील बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लेरेशन करायचे आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, तर होय किंवा नाही यामध्ये तुम्हाला जे तुम्ही तुमच्यासाठी योग्य असेल त्यावर क्लिक करायचं आहे, एकतर हो किंवा नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे तर होय करायचं आहे. जर एकापेक्षा जास्त लाभ घेत असतील तर नाही करायचं आहे. तर चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता हा संपूर्ण फॉर्म व्यवस्थित चेक करा आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस असा मेसेज येणार आहे. त्यानंतर तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला एस एम एस पण येणार आहे. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करायची आहे मैत्रिणींनो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या मोबाईलवर सुद्धा किंवा तुमच्याकडे लॅपटॉप वगैरे असेल त्यावर सुद्धा तुम्ही शिक्षित असाल तर ई केवायसी करू शकता. तर ई केवायसी केल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार आहे आणि तुमचं काम घरबसल्या होऊन जाईल. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कॅफेमध्ये जाऊन तुमची ई केवायसी करून घेऊ शकता. त्याकरिता कागदपत्र तुम्हाला माहीतच आहे, आता फॉर्ममध्ये दिल्याप्रमाणे तुमचं आधार कार्ड, पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड इथे आणि तुमचा जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमच्या भरपूर मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घरबसल्या ई केवायसी करता येणार. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन माहिती घेत राहा, आनंदी राहा, शिकत राहा. Thank you so much.